विकासाचा जर विचार करायचा किंवा कामाचा जर विचार करायचा जर ठरलं तर पिरसावंगीमध्ये 2014 पूर्वीचं जे वातावरण होतं आणि आजचं खूप जमीन आसमानचा फरक आहे. 2014 पूर्वी आम्ही स्वतः 2014च्या लोकसभेला निवेदन दिलं होतं. आमच्या पूर्ण गावानं बहिष्कार टाकला होता 2014च्या लोकसभेला. त्यावेळेस पालकमंत्री राजेश टोपे होते, त्यांनी येऊन आमचं हे उठवलं होतं त्यावेळेस. पण तेव्हाही त्यांनी शब्द देऊन गेले होते, पण रोड काही झाला नाही. नंतर 2014ला नारायण कुचे आले आणि नारायण कुचे आल्यानंतर त्यांनी पहिल्या एका वर्षातच आम्हाला आमचा रोडचा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह केला. कारण परिस्थिती अशी होती की जर डिलिव्हरीचं पेशंट बदनापूरपर्यंत आणायचं आम्हाला तर सोय नव्हती. काही डिलिव्हरी आमच्या रस्त्यात झालेली अशी परिस्थिती होती. आणि मग आता आता जर पाहिलं तर आमच्या गावाला चारही बाजूनी डांबरीकरणाचे रस्ते झालेले आहेत, केटीवर झालेले आहेत, कट्टे झालेले आहेत. आता आमच्या गावाच्या चारही बाजूने पाणी तुंबलेलं आहे आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे तो पण मिटलेला आहे. मग याच्या पलीकडे आणखी काय असतं विकास किंवा एखाद्या लोकप्रतिनिधी कडून?